नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज आता रात्रीचे 7 जुलैची रात्र संपली, म्हणजे 8 जुलै आता सुरू झालेलं आहे. 12 वाजून 12:15 वाजलेले आहेत आणि मी बोळींज नाक्यावर उभा आहे. आपण बघितलं तर पोलिसांकडनं नियमित नाकाबंदी विरार पश्चिम भागामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर पोलीस येणाऱ्या प्रत्येक वाहनांची ही तपासणी करतायत. येणारं टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, हे वाहनं टू व्हीलर किंवा फोर व्हीलर ही वाहनं जी आहेत ही कुठून आलेली आहेत, कुठे चाललेली आहेत. ट्रिपल सीट जर एखादा असेल तर त्या ट्रिपल सीटवरती सुद्धा पोलीस कारवाई करतात. आत्ता पोलिसांनी एका ट्रिपल सीटवर कारवाई केली, ट्रिपल सीट असणाऱ्या बाईक चालकावर कारवाई केली. त्याचबरोबर रात्री 11 ते पहाटे 5 वाजेपर्यंत पोलिसांकडनं ही नाकाबंदी करण्यात येत आहे. आणि दुसरं पोलिसांकडनं जर आपण बघितलं तर पोलिसांकडनं ही प्रत्येक जी गाडी तपासली जाते त्या वाहन चालकाचं नाव, त्याचा गाडीचा नंबर आणि मोबाईल नंबर नोंद करून घेतला जातो आहे. तर हे बोळींज नाक्यावरची दृश्य आहेत. कोणीतरी live चॅटमध्ये विचारलं आहे की क्या हुआ है? काहीच झालेलं नाही आहे. पोलिसिंग चांगलं राहण्यासाठी, पोलिसिंग चांगलं, ओके ओके, पोलिसिंग चांगलं राहावं, एक कायदा सुव्यवस्था अबाधित व्यवस्थित राहावी, चांगली राहावी आणि एकूणच गुन्हेगारांवर धाक राहावा, गुन्हेगारांवर वचक राहावा, यासाठी ठिकठिकाणी अशा पद्धतीचं नाकाबंदी होणं, अशा पद्धतीने चेकिंग होणं हे गरजेचं असतं. त्यामुळे पोलीस बोळींज नाक्यावर ही तपासणी करता आहेत. आता 11 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे, पहाटे 5 वाजेपर्यंत ही तपासणी चालणार आहे. ह्याच्यामध्ये जर कोणी ट्रिपल सीट आलं, कोणी संशयास्पद टेम्पो ट्रकमध्ये जर कोणी आलं तरी त्यांची कारवाई, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. ट्रॅफिक पोलिसांकडे ई चलनचं मशीन आहेच, तर ते लोक लगेच वाटलं तर दंड करतात. आत्ताच एका ट्रिपल सीटवाल्यावर कारवाई त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे हे बघा, ड्रायव्हिंग लायसन्स, गाडीची कागदपत्र हे सगळं तपासलं जातं आहे. निशित ठक्कर यांनी कमेंट केली आहे, मयुरेश दादा तुमच्या कामाला सलाम, तुम्ही ग्रेट आहात. Thank you Nishit. तर जसं बघितलं की हे MSFचे जवान आहेत, ते येणाऱ्या प्रत्येक नाकाबंदीच्या जी नाकाबंदी चेकिंग केली जाते त्याच्यामध्ये याच्यामध्ये सगळं लिहून घेत आहेत. आणि दुसरं आपल्याला कल्पना असेल की विरार पश्चिम भागाचं नागरीकरण एवढं वाढलेलं आहे, बाहेरून सगळे लोक येत असतात आणि जर पोलिसिंग दिसलं नाही, निश्चितने परत मेसेज केला आहे, जय महाराष्ट्र, सलाम आहे दादा तुम्हाला, जय महाराष्ट्र. तर जर हे पोलिसिंग व्यवस्थित जर असेल, पोलिसांचा प्रेझेन्स असेल, पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा नाईट राऊंड असेल, पोलीस जर फिरताना दिसले तर मग चोऱ्या किंवा चुकीचे प्रकार होत नाहीत. त्यामुळे पोलिसांचा वचक असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर रात्रीच्या ठिकाणी पानटपऱ्यांच्या बाहेर किंवा दारू पिऊन मारामारीचे प्रकार, त्याचबरोबर पानटपऱ्यांच्या बाहेर वादविवाद, मादक पदार्थांचं सेवन, चरस, गांजा किंवा या पद्धतीने करून अशा गोष्टीसुद्धा घडण्याच्या शक्यता असतात. काही ठिकाणी रस्त्यावर उघड्यावर बसून लोक
99679.
नमस्कार.
नमस्कार.
तर ही कार न पोलिसांनी अडवली पण ती थांबली नाही, निघून गेली. तर पोलिसांचं हे नियमित नाकाबंदी आहे. ओलांडा नाका असेल, बोळींज नाका असेल, जुना जकात नाका असेल, त्याचबरोबर पोलिसांना, पोलीस अधिकाऱ्यांना मी एक पोलीस रिक्षावाला live बघतच चाललाय. मी रिक्षा चालक सन्मानाने बोललो पाहिजे. माझी पोलीस अधिकाऱ्यांना एक रिक्वेस्ट राहील की रात्रीच्या वेळेस स्टेशनच्या बाहेर सिगरेट विकले जातात किंवा चुकीच्या काही गोष्टींचं विक्री होते अशी तक्रार आहे. तर मला शहर पोलिसांनी सांगितलं की तो एरिया आमच्या हद्दीत येत नाही, गव्हर्नमेंट रेल्वे पोलिसांच्या हद्दीमध्ये येतो. नमस्कार मयुरेश भाऊ, तुम्ही नेहमी जाणते जनतेसाठी लढत आहात, आपली हेल्थसुद्धा जपा, कारण तुमची लोकांना गरज आहे, अशी कोणीतरी कमेंट केली आहे. मयुरेश, तुम्ही फार चांगलं काम करतात, पण थोडं आपल्या आगाशी नाक्यावर सुद्धा लक्ष द्या. आगाशी नाका नेहमीच जाम झालेला असतो, वाहने हेमचंद्र यांनी केलेलं आहे. तर सध्या संपूर्ण विरार आगाशी, संपूर्ण वसई विरारमध्ये मी लक्ष देतो आहे आणि संपूर्ण वसई विरारमध्ये लोक मला बोलवतात, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं असेल. पण जर आपण बघितलं तर बरीचशी कामं ही फोनवरती आणि या माझ्या फॉलोअपमुळे मार्गी लागत आहेत. फक्त त्याचा प्रचार प्रसार करण्यामध्ये मी कुठेतरी कमी पडतो. ही पोलिसांची नाकाबंदी पहाटे 5 वाजेपर्यंत चालणार आहे. ट्रिपल सीट असेल, विदाऊट लायसन्स असेल किंवा कोणतेही जर मोटार वाहन कायद्याप्रमाणे नियम मोडला. प्रशांत चवळ यांनी म्हटलंय, टुकार मुलं मुली समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जातात, त्यांची चौकशी केली पाहिजे. पोलीस ज्यांना ज्यांना संशयास्पद वाटतात त्यांची पोलीस चौकशी करतायत. पोलीस पोलिसांचं काम व्यवस्थित करत आहेत. आणि बोळींज नाक्यावरची दृश्य आहेत. बोळींज, ओलांडा असेल, सचिन शिंदे यांनी म्हटलं आहे, एकच वादा आमचा मयुरेश दादा. त्यांनी मयुरेश लिहिलेलं, पण सचिन thank you. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. रात्री एवढ्या 12:30, 1, 2 वाजता जरी मी live आलो तरी लोक live बघून कमेंट करतात. तर ही दृश्य आपण दाखवतो आहोत. तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट करून जरूर सांगू शकता. हा मयुरेश वाघ विरार शहराच्या सेवेसाठी 24 तास सज्ज आहे, समर्पित आहे. सॉरी थोडासा. मनीष जोशी यांनी म्हटलं, विरार वेस्टला काही नशेडी लोक रात्री नशा करत बसतात, गस्त वाढवण्याची गरज आहे. मला तुम्ही लोकेशन जर सांगितलं तर आपल्याला कारवाई करण्यासाठी पोलिसांना विनंती करता येईल. उद्या मी पुन्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या विषयावर live येणार आहे किंवा व्हिडिओ अपलोड होईल, तर उद्या त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. गेले 5 दिवस मी त्याच्यासाठीच सगळ्या ठिकाणी फिरतो आहे. आपल्याला काही वाटलं तर आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.